डाळ किंवा तांदळाला कीड लागण्यापासून जपण्याकरता त्यात कडुलिंबाचा पाला घालावा किंवा डाळ तांदूळास बोरिक पावडर चोळून लावून मग भरावे. दुधाला विरजण लावताना दुधात थोडीशी तुरटी फिरवावी, दही घट्ट होते. भाज्यांमध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले लोह टिकण्यास मदत होते. भेंडीची भाजी शिजवताना त्यात चिंचेचे बुटूक किंवा दोन चमचे दही घातले तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. पुऱ्यांसाठी कणिक भिजवताना जर कणकेत चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या बराच वेळ फुगलेल्या राहतात. रात्री छोले भिजत घालताना त्यात मूठभर हरभरा डाळही घातली तर त्यामुळे छोले छान रस्सादार आणि दाटही होतात. किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे ड पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासा, म्हणजे डाग निघून जातील. कडीलिंब एकदम बराच आणल्यास शिल्लक राहिला की तो सुकतो. अशा कडीलिंबाची पाने तेलात तळून डब्यात भरून ठेवावी. त्याचा हिरवा रंग कायम राहतो आणि ती बराच दिवस टिकतात. गाजर, टोमॅटो, काकडी, बीट, मुळा अशा भाज्या जून जून जुन मऊ किंवा सुरकुतलेल्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्या. ताज्या आणि टवटवीत होतात. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. साधारण एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहते. हे पाणी दररोज बदलावे.